नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा खास कारण म्हणजे Kalyan च्या विशाल गवळीवरती व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. दुःख होत आहे की काय बोलावून काय नाही. ते विशाल गवळी नावाच्या नराधमाला मी तर म्हणतोय भर चौकात फाशी दिली पाहिजे. त्याने एका Kalyan च्या मुलीवर, अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून त्याचा मृतदेह फेकून दिला. त्या विशाल गवळीसारख्या माणसाला जगण्याचा अधिकार नाही. आणि विशेष म्हणजे त्याची बायको एक महिला असून तिने सुद्धा नवऱ्याला साथ दिली. असं वाटतंय, लाजा वाटल्या पाहिजे अशा प्रकृती माणसाला. अरे काय विचार करताय काय नाही. त्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. खाऊ आणायला गेलेल्या अल्पवयीन मुली, त्याच्यावर तुम्ही बलात्कार केला. त्या विशाल गवळीला चार चौघात डायरेक्ट फाशी दिली पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब, याच्यात तुम्ही लक्ष घातलं ना, त्याच्याबद्दल मी मनापासून धन्यवाद मानतो. पण मागच्या बारीने सुद्धा असेच प्रकरण होत आहेत. आणि विशेष म्हणजे आज विशाल गवळीने जे कृत्य केलेलं आहे याच्यामुळं हे बाकीचे नराधम सोकत चाललेले आहे. अरे त्याची बायको गवळी हिने सासरवाडीला म्हणजे शेगावला पाठवलं, तिला पोलिसांनी पकडलं आणि 7 दिवसाची कोठडी करताय. कशाला फुकट त्यांना खाऊ पिऊ घालताय? 7 दिवसाची कोठडी करून डायरेक्ट भर चौकात ठोकून टाका ना. आया बहिणींची इज्जत करता येते का नाही यांना? जर अशा नराधमांना जर सुट्टी दिली तर हे नराधम माजतेन. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, पोलिसांना यांना सुट्टी देऊ नका, यांना डायरेक्ट ठोकून टाका. यांना गरज नाही, यांना समाजात जगण्याचा अधिकार नाही. विशाल गवळीचा तर मी जाहीर निषेध तर करतो, पण लाज वाटते की त्याचं नाव सुद्धा घ्यायला. त्यांनी अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. काय हा त्या मुलींच्या घरच्यांना काय वाटत असेल? अरे मुलगी लोक आज मुलींना जगात येऊन देत नाहीत तुमच्यासारख्या नराधमांमुळं. लोक म्हणतात मुलीला नको, सुरक्षित नाहीत मुली. त्यामुळं आज मुलींची संख्या घटत चाललेली आहे. तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे थोड्या तरी. प्रशासनाला विनंती करतोय, विशाल गवळी जिथं कुठे असेल त्याला शोधा आणि भर चौकात त्याला फाशी द्या.